नमस्कार मैत्रिणींनो, आज ना आपण ज्वारीच्या लाह्या करूयात. इकडं दोन प्रकारे मी करून दाखवल्यात, तर दोन्ही प्रकार मी तुमच्याबरोबर शेअर करते आहे. एक म्हणजे आपण ज्वारी भिजवून त्याच्या लाह्या होत आहेत का ते बघणार आहोत, आणि दुसरी म्हणजे डायरेक्ट ज्वारी टाकून त्याच्या लाह्या व्यवस्थित होत आहेत का ते बघणार आहोत. तर पहिल्यांदा ज्वारी आपण भिजवून घेऊयात. तर गरम पाण्यामध्ये ज्वारी टाकायची आहे आणि ह्या पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला असंच ते गॅसवरती ठेवायचे. एक उकळी आली ना की ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आहे. तर आपल्या घरामध्ये पुरणाची चाळण असतेच, त्या पा त्या चाळणीमध्येच हे पाणी ओतायचं आणि सगळं पाणी काढून घ्यायचं. आणि जी ज्वारी आहे ती अशी थोडीशी पसरवून घ्यायची, त्याच्यामुळं काय थोडाफार ओलावा असेल किंवा पाणी असेल ते सगळं निथळून जाईल. तर अगदी पाच ते सात मिनटामध्ये असं हे पाणी पूर्ण निथळलं जातं. त्यानंतर काय करायचं, हे पाणी निथळल्यानंतर एखादं सुती कापड घ्यायचं, रुमाल किंवा काही असेल सुती कापड, त्याच्यावरती ही ज्वारी चांगली पातळ अशी पसरवून घ्यायची. जोपर्यंत सुकत नाही तोपर्यंत आपल्याला हे अशीच ठेवून द्यायची आहे. आणि उन्हात नाही सुकवायची, फॅनखाली सुकवा किंवा रात्रभर असंच जरी रूम टेम्परेचरवरती ठेवली तरी ती सुकून जाते, पण उन्हामध्ये नाही ठेवायची. तर चांगली पाच सहा तासानंतर मस्त अशी सुकलेली आहे ज्वारी. आणि आता आपण याच्या लाह्या व्यवस्थित होत आहेत का ते बघणार आहोत. पण त्याच्या अगोदर आता हे एका प्लेटमध्ये काढूयात. आणि भिजवलेल्या ज्वारीच्या लाह्या करण्या अगोदर आपण डायरेक्ट ज्वारी घेऊन त्याच्या लाह्या होत आहेत का ते बघूयात. आता मी इकडं ज्वारी घेतली आहे, ही ज्वारी भिजवलेली नाही आहे, त्याच्या लाह्या होत आहेत का चेक करण्यासाठी ती ज्वारी आपण पॅनमध्ये टाकली आहे. गॅस मीडियम ठेवलेला आहे, पॅन छान गरम झालेला आहे आणि एखाद्या सुती कापडाने ना अशी ज्वारी पूर्णपणे हलवत राहायचं आहे, म्हणजे चारी बाजूनी छान गरम होणार आहे, ती चांगली भाजली जाईल आणि मग ती फुटते आणि त्याच्या लाह्या होतात. तसं व्हायला लागलं की झाकण ठेवायचं आणि असंच ते गॅसवरती पूर्ण सगळ्या अशा लाह्या होईपर्यंत ठेवून द्यायचं. मधून मधून हलवती आहे पण. तर बघा, भिजवलेली नव्हती ही ज्वारी, तर लाह्या काय व्यवस्थित होत नाही आहेत. तुम्ही बघत आहात ज्वारी करपायला लागली पण लाह्या काय होत नाहीत. आता आपण भिजवलेली ज्वारी टाकून बघूयात त्याच्या लाह्या होत आहेत का. तर ही साईडला काढून घेऊयात आणि परत याच पॅनमध्ये आपण ही जी भिजवलेली ज्वारी आहे ती टाकूयात, बघूयात याच्या लाह्या छान होत आहेत की नाही ते. तर जास्त प्रमाणात नाही टाकायचं, थोडं थोडं टाकूनच आपण करून घेऊयात. मीडियम गॅस ठेवायचा आणि असंच सुती कापडाने एकसारखं हलवत राहा आणि नंतर ती उडायला लागेल ज्वारी, त्यावेळेस त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि बघूयात आता ह्याच्या लाह्या होत आहेत की नाही.
तर फरक तुम्हाला दिसतोयच. भिजवलेली जी ज्वारी असते की नाही त्याच्या लाह्या होतात, पटापट होतात आणि न भिजवता जर लाह्या केल्या तर त्या जास्त फुलत नाही आहेत. पण जर ज्वारी भिजवून त्याच्या लाह्या केल्यात ना तर त्या चांगल्या फुलत आहेत. तर असा हा फरक तुम्हाला दिसतोय. बघा, ही न भिजवता आपण लाह्या केलेल्या आहेत ज्वारीच्या आणि ती करपली आहे पण त्याच्या लाह्या काय झालेल्या नाहीत. पण हे काही टाकून देऊ नका, तुम्ही असेही खाऊ शकता, वेस्ट करू नका. आणि ही भिजवलेली ज्वारी आहे त्याच्या लाह्या आहेत, त्याच्या बऱ्यापैकी चांगल्या उठलेल्या आहेत, बघू शकता. हे बघा, याच्या पण काही काही ज्वारी छोटी छोटी असे असेल ना तर त्याच्या नाही झालेल्या, पण डिफरन्स तुम्हाला कळतोयच की बऱ्यापैकी चांगल्या झालेल्या आहेत. ज्वारी भिजवून जर लाह्या केल्या ना तर त्या चांगल्या होत आहेत. डायरेक्ट ज्वारी टाकून लाह्या केल्या ना तर त्या चांगल्या फुलत नाही आहेत. तर अशा प्रकारे आपण ज्वारीच्या लाह्या केलेल्या आहेत.